नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज दोन चलातील रेषीय समीकरणे सराव संच 1.3 प्रश्न तिसऱ्यामधलं तिसरं उदाहरण पाहत आहोत. आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न तिसऱ्यातलं पहिलं उदाहरण पाहिलं, तर खालील एक सामायिक समीकरणे क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवा असा जर प्रश्न आला तर कसा सोडवायचा? एक्स अधिक 2 वाय बरोबर वजा 1, 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 12. हे पहिलं समीकरण, हे समीकरण 2. समीकरण 1 आणि 2 लिहिणार आहेत आपण. एक्स अधिक 2 वाय बरोबर मायनस 1 समीकरण 1, 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 12 समीकरण 2. आता पहा, हे दोन समीकरणाची तुलना आपल्याला मूळ समीकरणाशी करणार आहेत आपण. समीकरण 1 व 2ची तुलना, समीकरण 1 व 2 ची तुलना किंवा हे लिहायचेत आपण 2 यांची तुलना ax plus by बरोबर सी समीकरणाशी करून मूळ समीकरण ax अधिक by बरोबर सी. जर ह्या रूपात समीकरण नसेल तर तुम्हाला करून घ्यावं लागतं, एक्सचं पद वायचं पद बरोबर सी. आता क्रॅमर्स पद्धतीने सोडवा असा प्रश्न आला तर पहिले निश्चयक पद्धत आपण पाहिलेली आहे, त्यामधलं पहिलं डी काढून घ्यायचं. डी बरोबर, आता डी काढण्याचं सूत्र आहे a1 a2 b1 b2. आता a1 म्हणजे याचा सहगुणक एक्सचा किती आहे 1, a2 म्हणजे दुसऱ्या समीकरणातल्या किमती घ्यायचे, a2 एक्सचा सहगुणक किती आहे 2, b1 किती आहे वायचा सहगुणक पहिल्या समीकरणाचा 2 आणि b2 किती आहे -3. ह्या किमती टाकल्या डीमध्ये. आता आपली पद्धत तीच निश्चय काढण्याची, तिरकस गुणाकार 1 गुणिले वजा 3 मधलं साईन मायनस 2 गुणिले 2, 3 आणि 1चा गुणाकार केला तर 3 1 3 मायनस साईन आणि मायनस मधलं साईन मायनस 2 आणि 2चा गुणाकार केला तर बेदुनी 4. आता -3 -7. आता हे दोन्ही पण कसे आहेत नंबर, दोन्ही मायनस आहेत. दोन्ही मायनस असल्यास आपण बेरीज करतो आणि साईन दोन्हीला आहे ते देतो. 3 आणि 4 किती 7. आता डी काढलं, आता d of x काढतोय आपण. डी ऑफ एक्स बरोबर, आता डी ऑफ एक्स घेताना सूत्र C1 C2. आता हे C1 C2 वजा 1 वजा 1 12 आणि B1 B2, B1 आहे 2, B2 आहे 3, वजा 3. पद्धत सेम, तिरकस गुणाकार, वजा 1 गुणिले वजा 3, मधलं साईन मायनस आणि 2 गुणिले 12, मायनस 1 गुणिले मायनस 3, 3 1 3, मायनस मायनस काय होतं प्लस, वजा 12 दुने 24, 3 वजा मायनस 24. आता मोठ्यातून लहान वजा करतो आपण, 24मधून 3 गेले किती राहतात 21 आणि साईन मोठ्या संख्येचं काढलं, डी ऑफ एक्स काढलं, डी काढलं. आता डी ऑफ वाय काढणार आपण. डी ऑफ वाय काढताना डी ऑफ वाय आपण काय केलं इथे, डी ऑफ एक्स डी काढलं, डी ऑफ वाय बरोबर A1 A2, A1 A2, A1 म्हणजे एक्सचा सहगुणक 1, A2 म्हणजे 2 आणि C1 C2 वजा 1 आणि 12. तिरकस गुणाकार करणार आपण, 1 गुणिले 12, मधलं साईन मायनस, मायनस 1 गुणिले 2, 12 1 12, मधलं साईन मायनस आणि 2 आणि 1चा गुणाकार केला तर किती मायनस 2. आता पहा 12, हे मायनस मायनस काय होईल प्लस, 12 आणि 2 किती 14. हे डी ऑफ डी काढलं वजा 7, डी ऑफ एक्स काढलं वजा 21, डी ऑफ वाय काढलं, डी ऑफ वाय काढलं 14. आता आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या क्रेमरची पद्धतनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार. एक्स बरोबर डी ऑफ एक्स भागिले डी. डी ऑफ एक्स किती काढलेलं आहे आपण वजा 21 आणि डी किती काढलेलं आहे वजा 7. आता मायनस मायनस काय होतं हे प्लस होतं, 7 1 7, 7 3 21, किती आली किंमत 3. आता वाय बरोबर डी ऑफ वाय भागिले डी, डी ऑफ वाय किती काढले आपण 14 भागिले डी किती आहे वजा 7, 7 1 7, 7 दुने 14 आणि हे खालचं काय आहे 7 1 7, 7 दुने 14, हे मायनस साईन उत्तराला येईल मायनस 2. तर एक्स वाय बरोबर पहिले एक्सची किंमत 3 आणि वजा 2, ही एकसामायिक समीकरणाची उकल आहे. क्रेमर्स पद्धत पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो आपण. खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. पहिलं समीकरण 1, दुसरं समीकरण 2. आपल्याला 1 आणि 2 यांचीच तुलना आपल्याला मूळ आपल्या समीकरणाशी करायची. ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी. आता पहिल्या समीकरणाचे A1 B1 C1, A2 B2 आणि C2 ह्या तुम्ही काढून घेतल्या तरी चालतील, लिहून घेतल्या तरी किमती चालतील, सोपं जातं. आता डी बरोबर सूत्र आहे डी बरोबर A1 A2. A1 म्हणजे एक्सचा सहगुणक, A2 दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक. A1 A2 B1 B2 2, -3 तिरकस गुणाकार 1 गुणिले वजा 3 मधलं साईन मायनस 2 गुणिले 2 मधलं मायनस साईन 3 आणि 4 बेरीज केली तर 7 आणि दोन्हीला साईन आहे ते, तर दोन्हीला मायनस असल्यास बेरीज करतो आपण आणि साईन मायनस देतो दोन्हीला असलेलं. आता डी ऑफ एक्सचं सूत्र आहे C1 C2, C1 C2, B1 B2. X काढताना एक्सचा सहगुणक घ्यायचा का? नाही घ्यायचा. वाय काढताना सुद्धा वायचा सहगुणक घ्यायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं. डी ऑफ एक्स बरोबर C1 C2 B1 B2, एक्सचा घ्यायचाच नाही. तिरकस गुणाकार वजा 1 गुणिले वजा 3 मधलं मायनस साईन 2 गुणिले 12, 3 1 3 मायनस मायनस प्लस 12 दुने 24 मायनस 24. मोठ्यातून लहान संख्या वजा करायची साईन मोठ्या संख्येचं, तर 24मधून 3 गेले किती उरतात 21 आणि मोठ्या संख्येचं साईन मायनस. आता डी ऑफ वाय काढतो तेव्हा सूत्र आहे A1 A2, A1 A2 इथला सहगुणक 1 इथला 2 आणि C1 C2. तिरकस गुणाकार 1 गुणिले 12 मधलं साईन मायनस मायनस 1 गुणिले 2, 12 1 12 हे मायनस बे 1 बे मायनस 2 हे मायनस मायनस काय झालं प्लस आणि 12 आणि 2 किती 14. क्रॅमरच्या पद्धतीनुसार सूत्र आहे एक्स बरोबर डी एक्स भागिले डी बरोबर डी एक्सची किंमत किती काढली वजा 21, डी किती आपलं वजा 7, मायनस मायनस काय झालं प्लस 7 1 7 7 3 21 बरोबर किंमत आली 3. वाय बरोबर सूत्र आहे डी वाय भागिले डी, डी वाय किती आहे 14 आणि डी किती आहे वजा 7, 14 भागिले वजा 7, 7 1 7, 7 दुने 14 हे भागाकारातलं मायनस साईन उत्तराला येईल. किती आलं उत्तर मायनस 2. एक्स आणि वाय बरोबर पहिले एक्सची किंमत 3 नंतर वायची. ही एकसामायिक समीकरणाची उकल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो क्रेमर्स पद्धत अतिशय सोपी आहे, तर व्यवस्थित सर्वांनी प्रॅक्टिस करायची आणि सराव करायचा आहे.
तर जर काही अडचण असल्यास मला कमेंट करा आणि तुमच्या अडचणी विचारा आणि माझ्या मागचे सगळे व्हिडिओ पहा आणि उदाहरणाचा सराव करा. आपण भाग 1मधलं हे दोन चलातील रेषीय समीकरणे पाहत आहोत आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही महत्त्वाचं बेसिक गणित आहे. सर्वांनी ते व्हिडिओ पहा आणि सराव करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.